जागतिक मधुमेह दिन हा दरवर्षी आयोजित केला जाणारा सर्वात मोठा मधुमेह जागरूकता मोहीम आहे, ज्याची उपस्थिती एकशे साठहून अधिक देशांमध्ये आहे आणि ती जागरूकता मोहीम उपचारांच्या चांगल्या उपलब्धतेसाठी वकिली आणि मधुमेहाचा सामना करण्यासाठी दर्जेदार माहितीपूर्ण सामग्रीसह शंभर कोटीहून अधिक लोकांपर्यंत पोहोचते आणि प्रभावित करते. मधुमेह हा एक असा विकार आहे ज्यामध्ये शरीर आपण खाल्लेल्या अन्नातून तयार होणाऱ्या ग्लुकोजची प्रक्रिया आणि वापर करण्यास अपयशी ठरते. मधुमेहाचे प्रामुख्याने तीन प्रकार आहेत: टाईप वन मधुमेह, टाईप टू मधुमेह व गर्भावस्थेतील मधुमेह. ग्लुकोज हा शरीरातील ऊर्जेचा प्रमुख स्रोत आहे. ग्लुकोजचे अयोग्य शोषण एखाद्याच्या दैनंदिन क्रियाकलापांमध्ये अडथळा आणू शकते आणि अनियंत्रित मधुमेहामुळे हृदय आणि रक्तवाहिन्यांसंबंधित समस्या, मज्जातंतूचे नुकसान, मूत्रपिंडाचे नुकसान, पायांचे नुकसान, त्वचेचे संक्रमण, इरेक्टाईल डिस्फंक्शन, नैराश्य, दंत समस्या आणि असे बरेच काही यासारख्या घातक गुंतागुंत होऊ शकतात. इंटरनॅशनल डायबिटीज फाउंडेशननुसार दोन हजार एकवीसमध्ये मधुमेहामुळे शहात्तर लाख लोकांचा मृत्यू झाला आणि असा अंदाज आहे की त्याच वर्षी त्रेपन्न पॉईंट सात कोटी, दहापैकी एक लोक या आजाराने ग्रस्त होते आणि दोन हजार तीसमध्ये ही संख्या चौसष्ट पूर्णांक तीन कोटी आणि दोन हजार पंचेचाळीसपर्यंत अठ्ठ्याहत्तर पॉईंट तीन कोटी होईल असे संकेत आहेत. मधुमेहाने ग्रस्त असलेल्या दोनपैकी एक प्रौढ व्यक्ती, चौवेचाळीस टक्के म्हणजे सुमारे चोवीस कोटी लोकांना अद्याप निदान झालेला नाही. त्यापैकी बहुतेकांना टाईप टू मधुमेह झाला होता, जो जीवनशैलीतील काही बदल आणि निरोगी आहाराच्या सवयीद्वारे रोखता येतो. लक्षणे समजून घेण्यासाठी आणि प्रतिबंधात्मक उपाय सुरू करण्यासाठी लवकर निदान करण्यासाठी योग्य माहिती आणि मार्गदर्शनाचा अभाव असल्याने असा अंदाज आहे की जवळजवळ चोपन्न पॉईंट एक कोटी प्रौढांना टाईप टू मधुमेह होण्याचा धोका आहे. आजकालच्या बैठी जीवनशैलीमुळे अंदाज आहे की सुमारे दहा पॉईंट दोन लाख किशोरवयीन मुले म्हणजेच शून्य पॉईंट एकोणीस वर्ष टाईप टू मधुमेहाने ग्रस्त आहेत आणि सहापैकी एक जिवंत जन्माला दोन पॉईंट एक कोटी गर्भधारणेदरम्यान उच्च रक्तातील ग्लुकोज हायपरग्लायसेमिया ग्रस्त आहेत. दोन हजार एकवीसमध्ये जागतिक आरोग्यावरील एकूण खर्चापैकी नऊ टक्के खर्च मधुमेहाच्या व्यवस्थापनासाठी करण्यात आला होता. या व्यापक आजाराशी लढण्यासाठी व किशोरवयीन आणि प्रौढांमध्ये टाईप टू मधुमेह होण्याचा वाढता धोका कमी करण्यासाठी जागतिक मधुमेह दिन हा मूळ हा मूक किलर आजाराच्या वकिली आणि प्रतिबंधासाठी एक जागतिक व्यासपीठ म्हणून साजरा केला जातो. म्हणूनच शुक्रवार दिनांक चौदा नोव्हेंबर रोजी सिन्नर शहरातील चैतन्य सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलच्या वतीने जागतिक मधुमेह दिनानिमित्त मेगा डायबिटीज व स्क्रीनिंग कॅम्पचे आयोजन करण्यात आले होते. यात नवजीवन डे स्कूल, सिन्नर बस स्थानक, महात्मा ज्योतिबा फुले पुतळा, गावठा भागातून मारुती मंदिर ते चैतन्य हॉस्पिटल अशी रॅली काढण्यात आली. या रॅलीत doctor Bhagyashree Shinde, doctor Prashant Shinde, doctor Dilip Pawse, doctor Sandeep Shinde, doctor Anand Awhad, doctor Yogesh Sonawane, doctor Shrikant Shelke, doctor Ravikant Ghuge, doctor Himani Shinde, doctor Vaishali Sonawane, doctor Jiten Kshatriya, doctor Vijaykumar Karwa, doctor Ashok Sonawane, doctor Arun Thorat, doctor Vishnupant Atre, doctor Bharat Ghare, doctor Dilip Gurule, doctor Sanjay Kandekar, doctor Sandeep Golesar, doctor Jyoti More, doctor Sujata Loharkar, doctor Pratibha Gare, doctor Leena Kshatriya, doctor Apurva Mankare, doctor Diana Amrutkar आदींसह सिन्नरकरांचा समावेश होता. एस एन न्यूजसाठी आदित्य हटकर.
नमस्कार. आज जागतिक मधुमेह दिनानिमित्त चै डॉक्टर भाग्यश्री मॅडम आणि चैतन्य हॉस्पिटलने एक खूप पेशंटसाठी युजफुल असा डायबिटीज कॅम्प आयोजित केलेला आहे, ज्याचं थीम आहे diabetes and wellbeing and diabetes at work place. पेशंटला आपल्या कामाच्या जागी कम्फर्ट निर्माण करणं. या कॅम्पमध्ये सकाळी अतिशय सुंदर रॅली पार पडली आणि सध्या सुरू झालेला कॅम्प अगदीच पेशंटनी भरपूर पेशंट जिथे आलेले आहेत आणि प्रत्येक बारीक सारीक गोष्टींचा विचार करून डायबिटीसच्या पेशंटला प्रत्येक स्टेपला कशी सहयोग करता येईल आणि त्याचा कंट्रोलमध्ये कसा ठेवता येईल यासाठी ही चैतन्याची टीम मेहनत घेत आहे. त्यांचे खूप खूप अभिनंदन.
नमस्कार, मी doctor Bhagyashree Patil Shinde, consultant diabetologist, Chaitanya hospital and team. So आज चौदा November world diabetes day. So या निमित्ताने आपण एक शिबिराचं आयोजन केलेलं आहे. त्या शिबिरामध्ये ह्यावेळेचा main focus diabetes at work place यावर आहे. त्यामुळे पेशंटला काय कम्फर्टेबल असेल, पेशंटला काय इन्व्हेस्टिगेशनची गरज आहे, पेशंटला हायपोग्लायसेमिया कसा होऊ नये किंवा त्यांचं डाएटचं नियोजन काय असावं, त्यांना इन्सुलिन घ्यायचं असेल तर ते ॲट वर्क प्लेसवर ते कसे घेऊ शकतात, त्या बाबतीतची काय काळजी घेणं गरजेचं आहे, स्टोरेजची काय काळजी घेणं गरजेचं आहे, या बाबतीतचं जी काही इन्फॉर्मेशन आहे ती आम्ही ह्यावेळेस पेशंटला प्रोव्हाइड करत आहे. ह्या शिबिरामध्ये इन्व्हेस्टिगेशन्स तर आपण दरवर्षी करतो, पण यासोबत ह्यावर्षी आम्ही रॅली आयोजित केलेली होती की ज्याच्यात एक्सरसाइज, वॉकिंग याचं महत्त्व आहे. तसंच आम्ही काही पेशंट्स खास निवडलेले होते की जे रेग्युलर फॉलोअप घेतात, त्यांचं H B A one C कंट्रोलमध्ये आहे, त्यांना आम्ही थोडंसं टोकन ऑफ thanks त्यांना वेस्ट सर्कम्फरन्ससाठी मेजरिंग टेप दिलेली, मेजरिंग स्पून दिलेले आणि एक छोटीशी रेसिपीची बुक दिलेली. म्हणजे ते ऑलरेडी डाएट कंट्रोल घेतात, पण त्याच्यात एक फन ॲक्टिव्हिटीज म्हणून त्या वेगवेगळ्या रेसिपी एन्जॉय करू शकतात. सो त्या बाबतीतची काळजी घेतलेली. तसेच काही जे क्रोनिक डायबेटिक पेशंट आहे, अनकंट्रोल डायबेटिक पेशंट्स आहेत, ते काही बाकी आजारांसोबत झुंजत असतात, जसं किडनीचा आजार असेल किंवा हृदयावर काही परिणाम असेल, तर त्या काही पेशंटसाठी आम्ही प्रोटीन पावडरही प्रोव्हाइड केलेलं आहे. दरवर्षीप्रमाणे ह्याही व ह्याही वर्षी इन्सुलिनचा पेन आहे.
तो तर आम्ही प्रोव्हाइड करतो. तो कसा घ्यायचा आहे, काय आहे, त्याची तर उपाययोजना आम्ही माहिती देतोच. सोबत काही कंपनींकडून ह्या वर्षी टाईप वन डायबिटीजमध्ये जे वयाच्या अठरा वर्षाखाली आहे त्यांना आम्ही free of cost insulin provide करणार आहे. त्यांच्या वयाच्या अठरा वर्षापर्यंत त्यांना जे काही इन्सुलिन चालू आहे, दिवसातून दोनदा, दिवसातून चारदा, त्यांना त्यांच्या डोसेसनुसार ते इन्सुलिन त्यांच्या वेळेवर त्यांना प्रोव्हाइड करण्यात येणार आहे. सोबतच काही जे अठरा वर्षाच्या पलीकडे आहेत किंवा adult type two diabetic patients आहेत त्यांच्यामध्येही इन्सुलिन पेनसोबत इनिशिएशन किट म्हणून पहिलं इन्सुलिन जे आहे तेही आपण फ्री ऑफ कॉस्ट देतो. म्हणजे याआधी वैद्यकीय माहिती तर आपण सगळं प्रोव्हाइड करत होतो, काउन्सिलिंग करून इमोशनल टच पण त्यांना देत होतो. ज्या काही एक्सरसाइज आहे किंवा रॅली थ्रू आपण फिजिकल सपोर्ट देतो आहे, पण इन्सुलिन देऊन थोडंसं इकॉनॉमिकल सपोर्ट आम्ही देण्याचा पेशंटला प्रयत्न करत आहे. सो आमचा उद्देश एवढाच आहे की डायबिटीसची माहिती, तो टाईप वन असेल, टाईप टू असेल, जी डी एम असेल किंवा बाकी आजारांसोबत झालेला डायबिटीज असेल, त्याची उपाययोजना आहे ती फक्त माहिती त्यांच्यापर्यंत पुरली पाहिजे. त्यांच्यापर्यंत ती इन्फॉर्मेशन गेली तर ते आमच्यापर्यंत येतील आणि त्यानुसार त्यांचं पुढचं आयुष्य कसं सुरळीत करता येईल याचा आम्ही प्रयत्न करतोय. त्यामुळे जास्तीत जास्त लोकांपर्यंत ही माहिती पुरवा. चौदा नोव्हेंबरला न चुकता हे शिबिर ठेवलं जातं, त्यामुळे कॉल येऊ न येऊ, माहिती मिळो न येऊ, चौदा नोव्हेंबरला तुम्ही आमच्यापर्यंत या आणि या शिबिराचा नक्की फायदा घ्या.
नमस्ते, मी doctor Sandeep Shinde, director, Chaitanya super speciality hospital, Sinnar. आज जागतिक मधुमेह दिन. आमचं हे चौथं वर्ष आहे. चैतन्य हॉस्पिटल न चुकता नियमितपणे डायबिटीज डेच्या दिवशी, जो जागतिक मधुमेह दिन असतो, त्या दिवशी आम्ही शिबिर आयोजित करतो आणि या शिबिराच्या माध्यमातून डायबिटीजविषयी सर्व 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 प्रकारचा अवेअरनेस लोकांमध्ये निर्माण करणं हा आमचा एकमेव मोटिव्ह आहे. डायबिटीस ही फक्त एक संख्या नाही आहे. फास्टिंग शुगर केली, पी पी शुगर केली, तुम्हाला उपाशीपोटी शुगर कळली, जेवणानंतर शुगर कळली आणि मग तुमची ट्रीटमेंट सुरू झाली, असं एवढंच फक्त डायबिटीस नाही आहे. तर डायबिटीस म्हणजे काय? डायबिटीस जर तुम्ही कंट्रोल नाही ठेवली, तुमची शुगर जर तुम्ही कंट्रोल ठेवली नाही, तर त्याची जे कॉम्प्लिकेशन्स आहे, तुमचं हृदय असेल, मेंदू असेल, तुमच्या किडनीज असतील, तुमची पेरिफेरल नर्वस सिस्टीम असेल, या सगळ्यांवरती शुगर कंट्रोल नसल्याचा काय काय परिणाम होतो? आपण जर शुगर कंट्रोल ठेवली तर आपण आपलं आयुष्य किती सुंदर प्रकारे जगू शकतो, याविषयीचा अवेअरनेस उत्पन्न करणं हा आमच्या या डायबिटीस शिबिराचा सगळ्यात महत्त्वाचा उद्देश आहे. त्याचबरोबर आम्ही या संपूर्ण कालावधीमध्ये टाईप वन डायबिटीसची जे मुलं आहेत, आम्ही एक चैतन्य हॉस्पिटलच्या माध्यमातून नुकताच उपक्रम सुरू केलेला आहे की अठरा वर्षापर्यंत टाईप वनचे डायबिटीसचे जेवढे पण मुलं असतील त्या सर्वांना चैतन्य हॉस्पिटलच्या माध्यमातून, फक्त सिन्नर तालुका नाही, संपूर्ण नाशिक जिल्ह्यासाठी आम्ही सर्वांना आव्हान करतो की टाईप वनचे जेवढे काही मुलं असतील, जे काही रुग्ण असतील, त्या सर्वांना चैतन्य हॉस्पिटलच्या माध्यमातून आम्ही वयाच्या अठरा वर्षापर्यंत इन्शुलिन फ्री प्रोव्हाइड करणार आहोत. याच्या मागचा उद्देश हाच आहे की त्या रुग्णाचं आर्थिक बर्डन कमी व्हावं, त्या रुग्णाला एक आर्थिक सहकार्य देखील मिळावं, त्याचप्रकारे त्याच्या त्या इन्शुलिन घेणं याच्यामधनं त्याला त्याच्याविषयी माहिती देणं, इन्शुलिनचं प्रॉपर डोसिंग करणं आणि त्याच्या माध्यमातून त्याचं जीवन सुख करणं हा एकमेव उद्देश घेऊन आम्ही या संपूर्ण कार्यक्रमाचं नियोजन करतो. आजसुद्धा आम्ही चैत चैतन्य हॉस्पिटलच्या माध्यमातून एक सुंदर रॅलीचं आयोजन केलं. सिन्नरमध्ये ती रॅली पार पडली, अतिशय सुंदर आम्हाला रिस्पॉन्स भेटला. त्याचबरोबर सिन्नर तालुका वैद्यकीय व्यावसायिक सेवा संस्थेचे सर्व सन्माननीय सदस्य, या सदस्यांनीसुद्धा या उपक्रमाला हजेरी लावली आणि आम्हा सगळ्यांना मोरल बूस्ट करण्याचं, आमच्या सगळ्यांचं नैतिक धैर्य वाढवण्याचं काम त्या सर्वांनी केलं. तरी मी सगळ्यांना आव्हान करतो, पुन्हा एकदा आव्हान करतो समस्त सिन्नरकरांना, संपूर्ण नाशिक जिल्ह्यातल्या लोकांनासुद्धा की ह्या ज्या सुविधा आम्ही प्रोव्हाइड करत आहोत त्या सुविधांचा तुम्ही लाभ घ्यावा आणि डायबिटीजबद्दलचा अवेअरनेस प्रत्येक व्यक्तीच्या मनामनामध्ये निर्माण व्हावा, हेच एकमेव आमची या कार्यक्रमाची मनीषा आहे. धन्यवाद.